नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. यथा सांगरे कर्म तेही घडेना, घडे धर्म ते पुण्यगाठी पडेना, दया पाहता सर्वभूती असेना, फुकाचे मुखी नाम तेही वसेना. प्रापंचिक माणसाची अवस्था न घरका न घाटका अशी झाली आहे. त्याचे वर्णन समर्थांनी केलेले आहे. प्रत्येक माणसाला असे वाटते की आपल्या हातून परमार्थ घडावा, काहीतरी देवाचे कार्य व्हावे, सत्कृत्य घडावे, काहीतरी पुण्य मिळवावे. यासाठी जे वेगवेगळे मार्ग आहेत ते तो अवलंबण्याचा प्रयत्न करीत असतो. परंतु एकही धड होत नसल्यामुळे एक ना धड भाराभर चिंध्या अशी त्याची अवस्था होते. धर्मशास्त्राप्रमाणे जी कर्मे सांगितली आहेत, व्रतवैकल्ये सांगितली आहेत, ती यथासांग पार पाडता येत नाहीत. याचे कारण माहितीचा अभाव, परमेश्वर प्राप्तीपेक्षा त्यात आलेला कर्मटपणा, सोवळेपणा याचं विनाकारण आलेलं महत्त्व, तसेच विधिव्रत व्रतवैकल्य करावयाची म्हणजे त्यात येणारी शारीरिक कष्टाची अडचण व पैसा खर्चण्याची अडचण. या सर्व अडचणी लक्षात घेता अशी कर्मे यथासांग होत नाहीत. ती केवळ करायची म्हणून माणूस करतो. त्यात पुन्हा आजकाल दिखाऊपणा जास्त आला आहे. पूजाविधीपेक्षा सुद्धा आलेल्या पाहुण्यांची सरबराई, मानपान, आहेर यांनीच अशी व्रतवैकल्ये गाजत असतात. त्यामुळे शास्त्राने सांगितलेली कर्मे यथासांग पार पडत नाहीत आणि त्याचे फळही मिळत नाहीत. दुसरा मार्ग म्हणजे दानाचा. दानधर्म करूनही भगवंत प्राप्ती करता येते, परंतु त्यालाही मर्यादा आहेतच. महत्त्वाची गोष्ट म्हणजे यासाठी स्वतःजवळ पैसे हवेत. म्हणजे श्रीमंतांना ते शक्य आहे, गरिबाजवळ एवढे पैसे कुठून येणार? म्हणजे हा मार्ग सर्वांसाठी सोयीचा नाही. दुसरी अडचण अशी की दानधर्म करायचा तो आपली संपत्तीवरील आसक्ती कमी करण्यासाठी, परंतु त्याऐवजी आपण अटी घालून देणगी देतो. स्वतःला मोठेपणा मिळावा म्हणून देणगी देतो. त्यामुळे माणसाचा अहमपणा वाढतो आणि पुण्यही गाठी पडत नाही. तो केवळ उपचार होतो. दीनदुबळ्यांची सेवा करणे, त्यांना आपलेसे करणे, सर्व प्राणीमात्रांप्रती दयाभाव असणे हाही परमेश्वर प्राप्तीचा मार्ग आहे. परंतु व्यवहारात तसे होत नाही. आपण सर्वांवर प्रेम करूच शकत नाही. आपली प्रेमाची मर्यादा कुटुंब व फार फार तर नातेवाईक, जवळचे मित्रमंडळी यांचे पुरतीच सीमित असते. त्यानेही पुण्य मिळत नाही. या सर्वांपेक्षा सोपा व खात्रीचा उपाय म्हणजे मुखी रामनाम असणे.
तो बिनकष्टाचा व फुकटचा मार्ग आहे. त्यासाठी पदरचे पैसेही खर्च होत नाहीत. परंतु माणूस असे फुकटचे रामनाम घेण्याचा सुद्धा कंटाळा करतो. त्याऐवजी तो इकडे तिकडे वेळ घालवतो. परंतु अत्यंत सोपा, सुलभ व सहज साध्य होणारा नामस्मरणाचा मार्ग अंगीकारित नाही. त्यामुळेच त्याला त्याचेही फळ मिळत नाही. एकाच वेळेस तो अनेक गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो. थोडे हे थोडे ते, यामुळे एक मार्ग तो स्वीकारित नाही. त्यामुळे त्याचेच नुकसान होते. यासाठीच समर्थ आपल्याला फुकाचे रामनाम घेण्याचा आग्रह धरीत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.